हा, हे किती आहेत?
सात.
अधिक
बेरीज.
दोन.
दोन.
बरोबर किती?
हा?
सात अधिक दोन किती होतात?
नऊ.
नऊ होतात, बरोबर ना?
हो.
पण आता सात अधिक दोन खारुताई होती. कशी बघा. काय काढले?
सात.
सात. काय काढले?
बेरीज.
अधिक.
टू.
काय काढले?
टू.
टू.
टू
दोन रेषा.
दोन रेषा.
आता त्याच्यानंतर
डोळा.
आता त्याच्यानंतर
कान.
आलं लक्षात? आणि
खारुताईची रेष.
आणि
पाय. पाय.
आणि
हात. हात.
आणि
शेपूट. कलर नाही मी पण नाही झाला. कलर झाला. कलर वाईटच नाही खारुताईचा आपल्याला. रेषा झाली खारुताई तयार.
बघा, सात अधिक दोन आणि त्याच्याबरोबर नऊ होतात, तर नऊच्या ऐवजी आपली काय झाली?
खारुताई.
खारुताई. आहे का सोपी?
सोपी.
मग काढा.
करू.